Karnataka तील मराठी माणसांच्या पाठीशी Maharashtra आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. या संदर्भात आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सरकारची भूमिका एकच आहे की Karnataka मधील मराठी भाषिकांच्या पाठीशी Maharashtra तली 12.5 कोटी जनता पूर्णपणे खंबीरपणे उभी आहे आणि जे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे यासाठी देखील Maharashtra सरकारच्या वतीने अनेक तज्ज्ञ वकिलांची फौज काम करते आहे आणि आणखी जे जे काही करावं लागेल ते आपण करू. मराठी भाषिकांचा मेळावा Maharashtra एकीकरण समितीने आयोजित केला होता आणि तो मेळावा होऊ नये याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी Karnataka सरकारने केला. Karnataka सरकारने एक दडपशाही केली आणि जे आंदोलनकर्ते होते ते माजी आमदार असतील, माजी महापौर असतील, अनेक लोक, शेकडो मराठी भाषिकांना वेगवेगळ्या तुरुंगामध्ये डांबण्याचं दुर्दैवी प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून याचा मी जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो.